आणि आचार्यपद निवड करण्यात आली. त्यानंतर आमचे बलदेवराज शास्त्री यक्षदेव ते अत्यंत कमी दिवस होते, सात वर्ष ते या प्रतिष्ठेवर होते. आणि मग बलदेवराज शास्त्रींच्या नंतर या ठिकाणी आदरणीय परमश्रद्धेय माझे श्री गुरुजी उपाध्य कुलाचार्य कैवल्यवासी श्री मोठे बाबाजी रणाईचे या सर्व यक्षदेव परिवाराच्या संमतीने या रुद्धपूरमधील सर्व ग्रामस्थ पुजारी मंडळीच्या संमतीने आमच्या श्री गुरुजींची नियुक्ती त्या पदावर करण्यात आली. आणि त्यावेळेस आमच्या श्री गुरुजींकडे भोजने ही प्रतिष्ठा होती, पण तरी सुद्धा सर्व या मंडळीच्या विनंतीला मान देऊन आमच्या श्री गुरुजींनी ही प्रतिष्ठा अकरा वर्ष सांभाळली. आणि त्याच वेळेस आमचा या परमार्गामध्ये आम्ही तिघजण, ज्यामध्ये आदरणीय परमश्रद्धेय आचार्य श्री बाबाजी अर्थात रणाईचे निवासी बाबाजी, बाबाजींचा संकल्प, माझा संकल्प आणि आमचे धनंजय दादा.